सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आहे गुढीपाडवा आणि आपल्या कोकण संस्कृती परिवारातल्या सगळ्याच सदस्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सकाळी सकाळी आहे ना थोडीशी घाई गडबड झाली आहे. मी गेलो होतो तुरळला आमच्या इकडे, काही खरेदी वगैरे केली, कारण आज गुढीपाडवा म्हटल्यानंतर थोडंसं काही जेवणाचं देखील बेत आहे आमच्या घरी. नक्की श्रीखंडपुरी आणि मग काहीतरी काबुली चणे म्हणजे छोले भाजी, पुरी भाजी वगैरे काहीतरी नक्कीच बनेल. सो बघा आता आहे ना आपण इकडे ना गुढी तर आपण आता बांबू वगैरे तोडलाय आणि गुढीसाठी आहे ना माला माळा ओवून घेतो म्हणजे सजवण्यासाठी. तर हे बघा इकडे आंब्याची पानं वगैरे आणलेत आमच्या आई वगैरे असे ओवायला बसले नाही. विहा बघा टाळा, आंब्याचा टाळा घेऊन नाचते है ना.
तेलात भिजवायचं असतं का पाण्यात?
चला चला बघा आम्ही माळा तर होतोय गुढीसाठी. हे बघा तयारी चालली आणि विहा पण आली आहे. विहा दोरा नको सोडू बाय. आई झालं
खाली तेलात बांधलेलं आणि वर हवे.
बरं. सोनालीची घाई गडबड आहे, मध्ये मध्ये येऊन आपल्याला लेक्चर देते. <laughs> चला हे काय केलंयस? चला झटपट हे आवरून घेऊया आणि पुढच्या तयारीला लागूया. चला मंडळी, आता आपण मस्तपैकी एक बांबू तोडलाय. मानगा प्रकारातला हा बांबू लागतो, घेऊन जातोय, लांब आहे, त्याचं साठ पर्सेंट पर्सेंट वेट तर पुढेच असतं. चला झटपट घेऊन जाऊया. चला मंडळी, आता आपण आहे ना गुढी उभी केली आहे बघा. ते आपण हे झाड आहे ना आपल्या घरासमोरच, त्याच्या इथे पाटावर रांगोळी वगैरे काढली आणि गुढी उभी केली. आता थोडंसं गुढी वगैरे वरती आपण सजवले बघा, बांधले ना व्यवस्थित. हां चला आपली गुढी तर उभी राहिली आहे. आता सोनाली आहे ना थोडीशी रांगोळी काढते, पानं वगैरे पडलेली ना झाडाची. सोनाली चांगली काढ. आणि विया बघ एकदम घाई गडबड करते. विया या वियाला एकदम खुशी झाली आहे. चला आता विया थोडीशी उशिरा उठली ना, तिला आंघोळ घालायची अजून है ना विया? नाही नाही करणार, आंघोळ करायची आज, गुढीपाडवा आहे. हा <laughs> सोनालीची बघा झटपट रांगोळी. <laughs> एकच शिकले रांगोळी सोनाली आहे ना.
हम्म.
दिवाळीत पण कदाचित हीच काढशील.
होय.
<laughs> थोडासा आज आमची आमच्याकडे थोडी गडबड झाली, सकाळी उशीर झाला आम्हाला. म्हणजे मी गेलो होतो तुरळला, तिथून मग फुलं वगैरे आणण्यापर्यंत उशीर झाला, त्याच्यामुळे बरोबर वाजलेत आता साडेदहा. आपण साडेदहा वाजता ही गुढी उभी करतोय. काही लोक आपल्याच भावकीमध्ये गुढ्या उभ्या झाल्यात, आपण थोडा उशीर केला. ठीक आहे चला झटपट आपण आता फुलं वगैरे लावूया आणि मग आता पूजा पण होणार त्याची, आरती वगैरे ओवाळली जाईल.
है ना, है ना विया? विया बघते, विया बघते है ना, आई कशी फुलं लावते ती. हम्म.
बाबू
बाबू रडतोय, रोशन काकाचा बाबू रडतोय. कसा रडतो बाय? असं रडतो. आई आता पूजा करायला आली आणि इकडे गुढीला आहे ना आमच्याकडे हळद पिंजर आणि अबीर, बरोबर ना? जो काळा बुक्का असतो ना त्याला अबीर म्हणतात ना आई?
होय.
हां, तर तो पंढरपूरचा काळा बुक्का असतो, तर तो देखील लावते. आणि इकडे बघा सोनाली छानपैकी असं फुलांची सजावट केली आहे.
आमचं पण दाखवायचं.
तुमचं पण टाकू दादू?
तो काय आमचा कुठं?
तुझं गुढी पण झाली उभी? अरे वा, छान आहे. बघा सगळ्यांच्या बऱ्याच लोकांच्या गुढी उभ्या राहिल्यात आणि बघा किती छान वाटतंय. इथे आमचे काका आहेत, त्यांचे देखील झाले. समोर आपला भाई आहे, त्याचे देखील झाले. इकडे रोशनचे पण झाले. हां, आपली गुढी यावेळी आपण खूप उंचावर बांधली आहे. बापरे, भरपूर उंचावरती आहे. चला आहे विहाला आता आंघोळ करून तयार करतो आणि आम्ही पण पूजा करतो.
हो. होय होय.
तू घे पूजा करून. आई आणि आमच्या आईने आमच्या ना गाडीची पूजा केली बघा. <laughs>
हा मोठा गोंधळ आहे की.
हां, राहत नाही, लाव तू बिंदास्त. त्या पण गाडीची पूजा केलीस ना?
होय केली.
चला, दोन्ही गाडीची आपण पूजा देखील केली.
नाही गोंधळ. जय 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 कर बाय.
चला मंडळी, आपण देखील आता पूजा करून घेतोय गुढीची आणि विहाला देखील घेऊन आलोय. ये विहा, पान नाही हे बघ दीदी दाखव, वरती कर रे वेदा.
जय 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 कर. असं वरती कर.
हा बस. चला सोनाली इकडे पूजा करते.
तू करते?
होईल काय बघते नाही लावी. लाव त्याला पण पिंजर पिंजर तेवढी लावायची त्याला.
हा लाव टिळा, टिळा लाव तिला. हां, हळद पिंजर लाव थोडंसं. हां
मग त्या संदेशला पिंजर ते.
हम्म.
चला.
बाय बघते.
चला आमची पूजा झाली. जय जय कर, जय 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 कर. नमस्कार देव बाप्पा, नमस्कार. जय जय कर, जय जय कर. हा जय जय गेले. चला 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 चला, ऊन वाढत चाललंय, गरमी एवढी होते की विचारू नका. चला सगळ्यांना आमच्या परिवाराकडून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा, हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हां, पैसे, हिला पैसे दिसायला लागले.
आ, पैसे नाही घ्यायचे.
<laughs> चला सोनाली, मग आज काय बेत काय?
चल. श्रीखंड पुरी.
श्रीखंडपुरी.
हो.
चला वेदा, चला आमच्याकडे जेवायला. हा टीटी लावली, टीटी लावली, टीटी लावली, तुला पण लावली टीटी. ती लागली मला. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
नाहीये. चला मंडळी, आज बघा आमच्याकडे जेवणामध्ये काय आहे. श्रीखंड आहे, श्रीखंड आहे, पुरी आहे, हे छोले मसाला म्हणून आहे, काबुली चणे म्हणतो आम्ही त्याला, तर त्याची भाजी आहे, पापड आहे आणि गोडी डाळ आहे. चला छानपैकी जेवण आलं आहे. आपण जेवणावरती ताव मारूया. सोनालीला आज चांगलं म्हणजे आमच्या घरी आवर्जून खरं तर तर गुढीपाडव्याला हे असंच जेवण असतं, गोडं जेवण असतं. चला मंडळी जेवायला या. चला मंडळी, संध्याकाळ झाली आणि आता आपली ही गुढी उतरवायची वेळ झाली आहे. आपण आता हो आपण आता गुढी उतरवतोय. चला तर मंडळी, आम्ही तर आमची गुढी उतरवली, पण आता भाईची गुढी उतरायला बघा भाई ताशा घेऊन आलाय. त्या पालखी नाचवतात पुरा नाचवा. हा हा या. जाम मजा, जाम मजा. <laughs> मुलांना आनंद करायला भेटतो, कारण कसं आहे आता शिमगोत्सव पार पडलाय आणि पालखी नाचवण्याचं म्हणतात ना शेवटचा दिवस, तर मुलं देखील एक छोटीशी पालखी बनवली बघा आणि गुढी उतरवली. बघा सगळीच लहान पोरं आहेत, <laughs> मजा करतायत. तर मंडळी अशा पद्धतीने आमच्या गावी तरी गुढीपाडवा सेलिब्रेट करतात. कुठली शोभायात्रा तशी वाडी वस्तीमध्ये अशी नसते, काही शहराच्या ठिकाणी नक्की शोभायात्रा वगैरे असते, पण आमच्या इकडे एकदम साध्या पद्धतीत अशी मुलं वगैरे एन्जॉय करतात आणि अशा पद्धतीने गुढीपाडवा सेलिब्रेट होतो. बघा मुलांची मजा आहे. हा? हे आपण आमच्या आता बघा झोपेतून उठले, ताशाचा आवाज आला तसा. सो गावाकडे अशा पद्धतीने खरं तर गुढीपाडवा सेलिब्रेट करतात. आणि थोडक्यात हा व्हिडिओ होता. I hope तुम्ही हे सगळा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि हो, चॅनलवरती कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या.